मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचं अवलोकन करताना, त्यांच्या चरित्राचं चिंतन करताना त्यांचं तत्वज्ञान समजावून घेणं अत्यंत आवश्यक ठरतं. साक्षात्कारी जीवनाच्या विविध अंगांचं विवेचन करताना श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपली तात्विक भूमिका कधीही विसरत नसत. तात्विक दृष्ट्या त्यांचा अनुभव असा होता की शुद्ध परमात्म वस्तू सगुण व निर्गुण दोन्हीच्या पलीकडे आहे. सगुणाला उपाधीची मर्यादा असते तर निर्गुणाला ती नसते. मर्यादा व अमर्यादा या दोन्हीचा लोप होऊन जे उरतं ते शुद्ध ब्रह्म होय. ते अनिर्वचनीय म्हणजे सर्व मानवी कल्पनांच्या पलीकडे आहे.
शब्दांनी सांगायचंच म्हटलं तर ते सर्वव्यापी, पूर्ण जिवंत आणि सूक्ष्मांपेक्षा सूक्ष्म असून फक्त ते आहे इतकंच त्याच्याबद्दल बोलता येतं. ईश्वर किंवा भगवंत हा सगुणांचा राजा असून स्वानंद हा त्याचा प्रधान गुण आहे. आनंद सुद्धा उपाधीच असल्यानं तो जिरून केवळ समाधान उरतं ते पूर्ण स्वरूप होय. आनंदातून सर्व विश्व आपोआप बाहेर येतं, अनंत रूपांनी नटतं व पुन्हा आनंदातच जिरतं. ईश्वर एकटा खरा करता, कारण तो चिन्मय आहे, जाणीव रूप आहे. तो करता असून अकर्ता राहतो. आपण निर्माण केलेल्या सृष्टीत ईश्वर अंतर्यामी रूपानं भरून वावरतो. ही सर्व घटना ईश्वरच घडून आणतो, तरी पण त्याची अलिप्तता मलिन होत नाही. आनंदाने भरलेला ईश्वर माया नावाच्या विलक्षण शक्तीनं विश्वाचा व्यवहार करतो. ईश्वराला विसरलं की मग माया आपल्याला छळू लागते, पण ईश्वराचं स्मरण ठेवलं तर तीच माया भक्तीला मदत करते. भगवंता वाचून सर्व काही ते मायेचं क्षेत्र होय. दृश्य वस्तू, कर्तेपण, आसक्ती आणि विकार ही त्या मायेची दृश्य फळं आहेत. जीव खरा ईश्वर स्वरूपच, पण ईश्वराला विसरला की तो मायेने झपाटून दीन बनतो. अर्थात भगवंताच्या भक्तीनं त्याची कृपा होऊन तो त्या मायेच्या तावडीतून सुटतो. दृश्य सृष्टी ही त्रिगुणात्मक आहे, पंचभूतांची बनलेली आहे. ओंकारातून म्हणजे नादब्रह्मातूनच तिची उत्पत्ती झाली आणि ओंकार म्हणजेच नाम होय. नाम सगुण व निर्गुणाच्या संधीवर वास करतं. नाम हे सामान्य सूक्ष्म रूपानं अदृश्य, तर रूप हे विशेष व दृश्य रूपानं स्थूल आहे. अनेक रूपांना एकच नाम व्यापून असतं. तसं ही सर्व दृश्य सृष्टी एका महासामान्यात वास करते. संत त्यालाच नाम म्हणतात. भगवंताचे निरनिराळे अवतार नामाचेच प्रकट रूप होय. ज्यावेळी जेवढी शक्ती व जसे रूप आवश्यक असते तेवढं घेऊन नाम अवतरतं आणि नियोजित कार्य करून पुन्हा मूळ स्वरूपात लीन पावतं.
प्रपंच अगदीच खोटा नाही, पण अगदी खरा देखील नाही. तो मूळ स्वरूपाची सावली आहे. वासनेमुळे त्याला खतपाणी मिळतं. नामाच्या योगानं वासनेत गुरफटलेला जीव बाजूला सरतो. नामस्मरण म्हणजे मी भगवंताचा आहे याची अखंड जाणीव ही मनात ठेवायची असते. आपल्या मनात प्रचंड शक्ती भरलेली आहे, ती वाया घालू नये. भीती, काळजी, द्वेष व मत्सर यांनी ती शक्ती वाया जाते आणि नामस्मरणाने त्या शक्तीचं संचयन होतं. सद्गुरूंच्या शब्दावर विश्वास ठेवून श्रद्धेनं व प्रेमानं नाम घ्यावं. त्यातून भगवंताला शरण जाण्याची बुद्धी आपोआप निर्माण होते. परमार्थात आपोआप वाढ होते. कोणाचंही मन न दुखवता जो सर्वांशी, अगदी सर्वांशी प्रेमानं वागतो आणि त्यात नामाचं अनुसंधान सांभाळतो, त्याचं अंतःकरण लवकर शुद्ध होऊन त्याला आनंदाचा साक्षात्कार होतो. माणुसकीचा विकास होऊन याच देहात देवत्व पावण्यासाठी भगवंताची भक्ती करायची असते आणि ती भक्ती साधण्यासाठी संतांची संगत आणि भगवंताचं नाम हे दोनच उपाय तुमच्या आमच्यासारख्या प्रापंचिकाच्या पचनी पडतात. त्यात देखील संतांची संगत मिळणं आणि संतांची संगत टिकणं फार कठीण असतं. हे लक्षात घेऊन श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी नामस्मरणाचा एवढा मनापासून प्रसार केला. तोंडानं बोलू लागल्यापासून तो मृत्यूनं त्यांचं तोंड बंद होईपर्यंत ते भगवंताच्या नामाचं महत्त्व गात राहिले. नामस्मरणाला कसलीही अट नाही, नामस्मरणाला कसलंही बंधन नाही. त्यात सत्संगती लाभते आणि भगवंताचं चिंतन आपोआप घडतं. चिंतनातून अनुसंधान उदय पावतं आणि अनुसंधान पक्क झालं रे झालं की स्वतःच्या हृदयातच भगवंताचं दर्शन घडतं. खरं अध्यात्म कशात आहे याबद्दल सविस्तर विवेचन करणारे अनेक संस्कृत प्राकृत ग्रंथ आपल्याकडे आधीच असल्यानं आणखीन पुन्हा एक नवीन ग्रंथ लिहिण्याच्या भानगडीमध्ये श्री ब्रह्मचैतन्य महाराज पडले नाहीत. श्रीमद भगवद्गीता, नाथांचं भागवत किंवा श्री समर्थांचा दासबोध यापैकी कोणत्याही ग्रंथाचं सूक्ष्म वाचन करावं असं महाराज नेहमी सांगायचे.
पण हे ग्रंथ देखील योग्य दृष्टीनं कळणं कठीण होऊन बसल्यामुळं श्री महाराज त्यांच्यावर ते निरूपण करीत असायचे. शिवाय कोणी त्यांना भेटण्यास आला असता ते अत्यंत सुलभपणे, रंजकतेने, कथारूपाने किंवा दृष्टांताने परमार्थ समजावून द्यायचे. अशा प्रसंगीच्या उद्गारातून तसंच त्यांच्या वेगवेगळ्या स्फुट प्रकरणातून, त्यांच्या पत्रव्यवहारातून जागोजागी विखुरलेली निवडक रत्न म्हणजेच महाराजांच्या मनातली, महाराजांच्या मुखातून बाहेर आलेली काही बोधवचनं आपण आजच्या भागामध्ये श्रवण करणार आहोत. नाम हे तर महाराजांचं पहिलं आणि शेवटचं प्रेम होतं आणि कर्तव्यही होतं. या नामाविषयी महाराजांची काही बोधवचनं आपण आज श्रवण करूयात. नामाचं महत्त्व आपल्यासारख्याला कळणं फार कठीण आहे. आपण देहबुद्धीच्या उपाधीत राहणारे लोक आहोत आणि नाम कसं आहे तर नाम निरुपाधिक आहे. म्हणून संतांनाच नामाचं खरं महत्त्व कळतं असं श्री महाराज आपल्या बोधवचनातून सांगतात. ज्याप्रमाणे एखाद्या श्रीमंताच्या पोटी जन्माला आलेल्या मुलाला नोकरीचे कष्ट माहीत नसतात, त्याप्रमाणे ज्यांना नामा परते सत्य नाही ही भावना आहे त्यांना साधनाचे कष्ट नाहीत. पण एखाद्या गरीब यात्रेकडूजवळ आगगाडीत बसून जाण्या इतके पैसे नसले तर तो पायी यात्रा करतो आणि उशिराने का होईना पण तीर्थाला जाऊन पोहोचतो. तसं आज आपण नाम घ्यायला सुरुवात करू म्हणजे आज न उद्या आपण नामात रंगून जाऊ. आपण नामस्मरण करतो पण ते कसं? एका माणसाने रखेलीचं प्रेम आपल्यावर राहावं म्हणून गुरुचरित्राचा सप्ताह केला. दुसऱ्या एकानं पुष्य नक्षत्रावर सोनं विकत घेऊन आपल्या ठेवलेल्या बाईला दिलं. तसं तसं आपण नाम घेतो, पण त्याचा उपयोग विकारांचं दास्यत्व वाढविण्यासाठी आपण करतो हे आपल्या लक्षात येत नाही. भगवंताचं स्मरण करावं म्हणजे प्रपंच सोपा होतो. नामाचं साधन हे एखाद्या फास्ट गाडीप्रमाणे आहे. रंग दिसणे, प्रकाश दिसणे, आवाज ऐकू येणे ही मधली स्टेशनं सोडून नाम आपल्याला एकदम भगवंताकडे नेऊन पोहोचवतं. नामात राहणारा पुरुष फार थोर असला पाहिजे. नाम उपाधिरहित असल्यामुळं आपणही उपाधिरहित झाल्याशिवाय नामाचं प्रेम आपल्याला येणार नाही. इतर साधनांनी लवकर साधल्यासारखं वाटेल पण ते तात्पुरतं असतं. नामानं थोडा उशीर लागेल पण जे साधेल ते कायमचे साधेल, कारण नामानं मुळापासून सुधारणा होते.
एक मनुष्य बैलगाडीतून जाताना रस्त्यानं पडला. एका सज्जन माणसानं त्याला तिथं पडलेला पाहून उचलला आणि आपल्या घरी नेला. तसं नुसत्या विषयात राहणं हा आडमार्ग आहे, नामात राहणं हा सरळ मार्ग आहे. आपण भगवंताच्या नामात पडून राहावं. त्यात राहिलं की कोणीही संत भेटतो आणि आपलं काम करतो. आपण सरळ मार्गात मात्र पडलं पाहिजे. तुकाराम बुवांची वाचा त्यांना अनावर झाली, ती सारखी नाम घेऊ लागली. याचा अर्थ असा की त्यांच्या कल्पनेच्या बाहेर नाम येऊ लागलं. आपल्या शक्तीच्या बाहेर कार्य होणं हीच भगवंताची कृपा होय. गाडी उतरंडीला लागली की जशी अति वेगात येते आणि आवरत नाही तसं हे आहे. आयुर्वेदानं रोग मुळापासून जातो, पण त्याला वेळ लागतो. तसं नामानं वेळ लागेल, पण सर्व रोग मुळापासून जाईल. इंग्रजी औषधानं रोग वरवर नाहीसा होतो किंवा इंजेक्शन दिल्यानं दुःखाची जाणीव कमी होते, पण रोग आत असतोच. तसं इतर साधनांचं आहे. मी ब्रह्म आहे या अनुभवात सुद्धा मी पण आहे. नाम मात्र त्याच्याही पलीकडे आहे. नामात एका आनंदाशिवाय दुसरं काही नाही. नामाच्या आनंदाचा झटका आला की मनुष्य स्वतःला विसरेल आणि जगाला सुद्धा विसरेल. काही काळ तो त्या अवस्थेत राहील. त्यातून थोडा खाली आला तर त्याची दृष्टी निराळी दिसेल, पण नाम पचलं की मग तो साध्या माणसासारखाच दिसेल. अहो, नामाची गंमत अशी आहे की नामात मनाला उलट केलं जातं. नाम आणि नामाच्या उलट मना बनतं. म्हणून मनाला जर ताब्यात ठेवायचं असेल तर नामाची संगत धरलेली कधीही चांगली. पोटामध्ये अन्नाची जरुरी असताना जर ते तोंडातून जात नसेल तर नळीनं पोटात घालतात, ते लवकर पोटात जातं. तसं भावनेच्या नळीनं जर नाम घेतलं तर फार लवकर आपल्याला आपलं काम साधेल. एखादा मनुष्य मी नामस्मरण करीत नाही असं म्हणाला तरी मला चालेल, कारण त्याला नामाची आठवण आहे असं श्री महाराज म्हणायचे. दृश्यामध्ये असणारी भगवंताची खूण म्हणजे नाम होय आणि हेच माझं सर्वस्व आहे असं नामात प्रेम असावं. त्रिभुवनात नाम अत्यंत शुद्ध आणि पवित्र आहे असंही महाराज म्हणायचे. नामाचा अनुभव मागणं म्हणजे त्याच्या किमतीचा दुसरा पदार्थ आहे असं समजणं होय. पण नामाला किंमत किंवा मोबदला नाहीच. नाम म्हणजे भगवंतच होय.
एक मुलगा घरातून पळून गेला तेव्हा त्याची आई म्हणाली, तू कुठेही राहू दे पण खुशाल असू दे, तसं तुम्ही कुठेही राहा पण नामात असा, असं श्री महाराज अगदी तळमळीनं सर्वांना सांगायचे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची ही सगळी बोधवचनं इथून पुढे आपण महाराजांच्या चरित्र चिंतनामध्ये दररोज श्रवण करणार आहोत, क्रमशः श्रवण करणार आहोत. महाराजांचं आजचं चरित्र चिंतन आपण महाराजांच्या पायावर ते वाहूयात आणि उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांची ही गोड अशी बोधवचनं ऐकण्याकरता उपस्थित होऊयात. यानंतरच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन प्राप्त करून घेण्यासाठी gurukul shiksha यूट्यूब चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतरच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर तुम्हाला प्राप्त होईल. श्रोते हो, तुम्हाला आजचं हे महाराजांच्या चरित्राचं चिंतन आणि महाराजांची ही नामाची बोधवचनं कशी वाटली ते आम्हाला नक्की प्रतिक्रियेमध्ये तुमच्या नाव आणि गावासहित लिहून कळवा. उद्या महाराजांची ही बोधवचनं ऐकायला आपण याच वेळेला एकत्र येणार आहोत. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ, जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.